Hello guys, good evening. आज संडे आहे, तर आज सगळे आम्ही घरी आहोत. अ, अनिता नाही आहे आमच्यामध्ये आणि तन्वी वॅकेशनसाठी आली आहे डोंबिवलीला. तर अ, भाई आमचा कुठेतरी आम्हाला फिरायला घेऊन चालला आहे. सांगितलं नाही भाईने कुठे जायचं आहे काय ते, फक्त बोला की दोघींनी रेडी व्हा, आपल्याला जायचं आहे. तर आपण बघूया कुठे घेऊन जातोय भाई आपल्याला. चला तर आता आम्ही निघालो आहेत. तिघं जण आहे बघा गाडीवर आहेत आणि भाई आमचा कुठे घेऊन चाललाय आम्हाला माहिती नाही, फक्त सांगितलंय की रेडी व्हा. आणि तन्वी आमची छोटी बहीण वॅकेशनमध्ये आमच्याकडे आली आत्याकडे राहायला, तर तिला आम्ही जरा फिरायला घेऊन चाललोय.
रोज रोज रोज.
हां, रोज तिचं खाणं फिरणं रोज चालू आहे, मजा. भाई कुठे घेऊन चाललाय आम्हाला?
जाऊया आपण कुठेतरी, जा बघूया, तुम्हाला दाखवतो काहीतरी स्पेशल आहे.
ओके चला मग आपण बघूया आपल्याला भाई कुठे घेऊन चाललाय. गर्दी बघा, गर्दी किती आहे, बघून इच्छा नाही होते जायची. भाई इथे घेऊन आलाय फिश टनलमध्ये आणि इथे झू आहे.
दीदी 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 ते बघ ते बघ ना, ते बघ ना, पाण्या बघ ना.
हां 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 तिथेच जाऊया आपण. हे बघा, आणि हा शेठ माणसं बघा कसे पुढे चाललेत भाई. हे बघा किती मस्त आहे, वाव.
हसते माझी आताच बघून.
अरे भाई गेला. तिकीट काढली? विदाऊट तिकीट तिकीट काढले बघा.
काय बसणार आहे तू? बसणार आहे? तुला एकट्यालाच बसायचं मग?
लाईन बघा किती लाईन मध्ये उभे होते. तन्वी वैतागली? तन्वी मध्ये आहे अजून एनर्जी. तन्वी फिरायला आली ना, वैतागणार नाही. फिश टनल बोलतात. आणि इथे फक्त साईडला असे फिश टँक छोटे छोटे ठेवलेत ते बघा असे, आणि येडे बनवायचे धंदे केलेले आहेत, त्याच्यामुळे याच्यावर विश्वास ठेवून कोणी इथे येऊ नका. हे फिश टँक आपण आपल्या घरात पण मासे बघू शकतो. हे बघा, हे बघा, हे बघा, हे असं ह्याला फिश टनल थोडे बोलतात. आणि हे बघण्यासाठी लोकांनी एवढी गर्दी केली आहे. ऍक्च्युली लोकांनी यांना पागल बनवलेलं आहे आणि त्यात आम्ही सुद्धा पागल बनलेलो आहोत.
मेलेच सगळे,
कोण मेले काय बोलला?
सगळे आळशी माणसे तिकडे, एक पण ऍक्टिव्ह नाही. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, सगळे स्टॉप मध्ये आहेत. हे बघ, इथे कोण तुमचा बाप फिरणार?
हे बघा इथे छोटे छोटे मासे आहेत, दिसत आहेत छान, पण ऍक्च्युली हे पागल बनवायचे धंदे आहेत. फिश टनल म्हणजे टनल म्हणजे असं वरतून पण मासे हवे होते ना भाई.
टनल टनल हा बोगदा बनवलाय.
कुठे नाहीये. थोडे मोठे मासे दिसलेत आम्हाला, पण फिरत नाही ते जास्त.
पुढे पण होतं शार्क होता पुढे, शार्क होता दीदी.
काही छोटे छोटे मासे आहेत. हा हा काहीतरी बघून आलाय, आता काहीतरी काढणार आहे.
हा मासोमध्ये लक्ष
मोये मोये. बिचारा मासा एक मेला, ऑक्सिजन मध्ये तोंडच अडकलंय त्याचं. तन्वी, काय कसं वाटतंय जरा? चांगलं वाटतंय का तुला? नाही मजा नाही आली? शी.
जाऊ दे, चल आपण हवा खाऊया.
काहीतरी बोलला कुठला भाईला कुठला तरी वेगळा मासा दिसलेला. कुठला मासा दिसला भाई?
सफेद पापलेट.
शी, पापलेट दिसलेला. अजून काय, अजून काय सुरमई, पापलेट वगैरे काय दिसलंय का बघ.
हा, हे खवला मच्छी,
शी. हे बघा,
खवला मच्छी
एवढा सुंदर मासा दिसतोय, त्याला तो बोलतोय खवला मच्छी.
आला ना तुमच्या आईचं भाऊ तुमच्या.
अरे लगा घाबरत पण नाही. अरे घाबरा
यांना काय खालून काय बांधून बिंधून ठेवलंय का?
आमच्या मासे ना असं हात लावला तर
अरे हाला हाला जरा हाला,
हे बघा गर्दी. हा गोल्ड फिश आहे ना, हे गोल्ड फिश आहे ना भाई?
हालतच नाही इकडे तिकडे. हा,
हा बघ.
यांना कलर मारला इंजेक्शन देऊन.
शी. अरे त्यातला पण एक मेला आहे, तो बघ बिचारा.
अरे
तो बघा एक मासा मेला आहे याच्यामधला बिचारा. हे मासे जरा फिरताना दिसतात भाई.
मग काय, एवढे सगळे मंदगतीचे मासे आहेत, ते जरा बरे आहेत. यांची जरा तब्येत ठीकठाक करून ठेवली आहे.
मगाशी बोललो की आम्हाला इथे टनल नाही बघायला भेटले, तर सॉरी मगाशी बोलल्या म्हणून. इथे आहे आम्हाला टनल. काय वाटतंय? एसी एसी हा तन्वीला इथे एसी लागले वा. आणि खरंच इथे फिश टनल मध्ये ना गार वाटतंय आणि किती सुंदर दिसत बघा मासे ना, छोटे छोटे मासे इथे मस्त फिरतायत. वाव, खूप मोठा आहे.
हा, आवाज से धीरे से.
हे मासे जरा क्यूट दिसतात.
भले पैसे.
हा आपल्या भांडूपच्या टँक मध्ये होता ना आरवा ना, छोटासा,
हा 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 छोटा होता.
चला.
थोडा मोठा मासा आहे. वाव,
पांग्या तो.
माऊ तिला का लगेच भाई गेला.
चलो भाई गेला.
इथे तर काय नाही, पाठी किती होते.
मोठा आहे बघ तन्वी हा.
बघ किती मोठे.
अरे याला गळू झालाय. हल ना,
कुठून उचलून आणलेत बाई?
हे आता आम्ही आलोय तन्वीच्या आवडत्या जागी. हा तन्वी खुश?
I am the devil.
हा, Not at all.
No, not at all.
खेळायचंय ना तुला?
हा मग एक साथ हम साथ साथ म्हणून माझा तो फेवरेट पिक्चर
मग एकसाथ नाही, तू एकटी बसणार आहेस. <laughs> किती बॉय बघा किती मोठं आहे. भाई काहीतरी शोधतोय की बहिणीला काय घेऊ मी.
हा भाई.
<laughs> हा भाई,
पण भेटत नाही.
असं नाही, मी सांगू का तुला?
असं नाही, मी शोधणार ना.
मी सा- आम्ही सांगतो ना.
नाही, तुम्ही सांगण्याला अर्थ काय? मी शोधणार, मला भेटणार, मी घेणार, त्याला अर्थ आहे.
ठीक आहे चल, मी दाखवते ते तू घे. ठीक आहे
तुम्ही काही सांगाल.
तन्वी, काय पाहिजे बोल लवकर.
हे पैसे
तन्वीला नुसतं खेळायचं बस, येड बस, फक्त गेम. हा आता इथे हा गेलाय, हे छोट्या मुलांचे स्वतः गेम खेळणार आहे. ठीक आहे भाई, आता काय हे खेळायचा विचार आहे? हे खेळायचा विचार आहे? बघितलं तिथून एवढ्या गरमीतून लोक फिरायचं काय पाठी हलत नाही. हा त्यात आम्ही पण आहोत. तन्वी आणि भाई याच्यामध्ये बसणार आहे ना तन्वी?
हे हे काय फालतूगिरी त्याच्यात बसतो.
ह्याच्यात ह्याच्यात बसे ना.
चल,
सॉरी, फास्ट फिरतोय आता. तन्वी ह्याच्यामध्ये जाऊन बसणार आहे.
चल त्याच्यात चालणार त्याच्यात.
हा तन्वी, तन्वी ह्याच्यामध्ये बसणार आहे आता जाऊन. <laughs> सगळ्या गोष्टी आहेत, खाऊपासून खेळण्यापासून ज्वेलरी, चप्पल, कपडे.
छपला छपलापासून नाईटी पण
<laughs>
इज्जत घालायला काय चांगले आहे. ओपन बघ क्या
भाई काय शोधतोय?
फक्त नेत्रसुख, डोळ्यांनी फक्त बघायचं.
म्हणजे तू आम्हाला फक्त फक्त बघायला आणलंयस? हे बघा,
फुकट का माल आहे, फुकट का माल. आम्हाला इथे गरीब बनवून आणले भिकारी.
ह्याच्यात पाळण्यात मला पाळणा मला भेटत नाही.
तिघं बसे ना आपण.
हे भाई,
मी टॉपला बसणार.
भाई तुझा दिमाग सांग, काय काय बोलला भाई?
त्याच्यात बसूया आपण. ते कसं ते भरेपर्यंत ना आपण अजून एक राऊंड मारून येऊ.
हा आकाश पाळण्यात. हा
हळू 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 एक राऊंड आपला कम्प्लीट होईल. त्याच्यामध्ये बसलं की काय लगेच भरेल आणि लगेच पाच मिनिटात घरी पाठवतील.
वाव, कळला टॅलेंट भाईचा दिमाग.
त्यापेक्षा मस्त.
कशा जाऊया त्याच्यात त्याच्यात
कशात जाऊया? कशात? तन्वीला बघा त्याच्यात जायचंय. दिसतंय का इथून? नाही दिसत आहे तन्वी ते. ठीक आहे, आम्ही तुम्हाला नंतर दाखवतो. तन्वीला त्याच्यात बसायचं आणि तन्वी एकटीच बसणार आहे त्याच्यामध्ये.
चल.
आता तुला जायचंय ना तन्वी, त्याच्यामध्ये एकटी बसणार आहे. ठीक आहे.
नाही, दीदी सोबत.
नाही दीदी वगैरे नाही, दीदीला भीती वाटते बाबा, दीदी नाही. तन्वी त्याच्यामध्ये एकटी बसणार आहे. मी तुम्हाला दाखवते.
माझ्यासोबत माझा भाई झोप बसणार.
हा भाई, आता कुठे घेऊन जाणार आहेस?
हा आता जिथे तुम्हाला फिरायचं तिथे. माझं शंभर रुपयाची तिकीट संपलेली आहे, आता तुमची जिम्मेदारी.
शी, म्हणजे इज्जतच नाही, म्हणजे शंभर रुपये खर्च केले बहिणीवर झालं.
बाई
आता माझं संपलंय,
असं नसतं यार भाई, असं नसतं.
भाई चल ना.
आता जे काय करायचं ते तुम्ही तुमच्या हिशोबाने करा.
नाही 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 चल ना भाई.
म्हणजे तू काय आम्हाला फक्त मासे दाखवायला आणलेलं?
मासे दाखवायचे शंभर रुपये.
ए मासे संपले, मासे काय होते त्याच्यात?
तन्वी, आता आम्ही बसलोय आकाश पाळण्यामध्ये. तन्वी काय वाटतंय?
आए क्यों मुस्कुराए
तन्वीचं डोकं आहे की इथे एक साईडला बसायचं ना, पण ती आधी इथे बसलेली, ह्या साईडला आली होती. दीदी तू मध तू इथे ये, मी मध्ये येते. पण या साईडला तिला माहित नाही, वरतून त्या साईडला उतरताना परत तिकडे येणार आहे एक साईडला.
सपने दिखाए बा. ए ठीक बा.
ह्याची स्टाईल बघा बसायची,
भाई बोल ना, भाई बोल.
अरे पण हा असं का वरती आणून का आम्हाला ठेवतो मला कळत नाही. प्रॉब्लेम काय भाई?
एकदम मधोमधच बरोबर.
हा बरोबर, मधोमध आणून ठेवला नाही आम्हाला.
हे बघा आम्ही कसे बरोबर मधोमध
आता काय इथं आम्ही
स्टाईल बघा आमची. कोण बसतं असं आकाश पाळण्यात भाई?
अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या नशा ऐसा क्या है?
नको ना. गणपती बाप्पा.
ए, मोरया.
हे,
तिकडे पकड, तिकडे पकड.
बोल नको ना.
नाही नाही म्हणा.
नको.
इथं पकड, इथं पकड.
मला उलट्या. बाई.
भाई या भैया, भैया गेला गेला भाई, या भैया, भैया, अरे आरामात कर ना, ए आरामात कर.
ही भाई
तू बघतोय.
भाई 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 हलतोय.
भाई तू बोल ना काहीतरी.
तन्वी हलू
भाई भाई भाई
वर बघायचं, समोर बघ, समोर, खाली नाही बघायचं, समोर बघ स्ट्रेट.
गणपती बाप्पा मोरया.
हो कसला घोडा आहे तो भाई मोठा.
माझ्या गोळ्याला चक्कर येते, मला फिरेल मी. नको बाई, तुला फिरता बाई, बाई
झालं झालं,
I, I God.
संपला.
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 आई गं.
ए राम,
संपला.
नको
नको आकाश पाण्यात बसायचं होतं ना तुला, मग नको काय आता.
ए, ए, ए फिरव रे जोरात.
नको मम्मी,
हे हे प्रभू, हे हरिराम, हे कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद.
नको नको, मी उडली बाई, मी उडली,
हे
तरी काय ना
उडली,
बापा की परी, बापा की परी.
अहो मी उडी.
हे प्रभू, हे हरिराम, हे कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद. हे ए घुमाव, ए, ए.
निघालोय झू मधून. कसं वाटलं तन्वी आकाश पाण्यात बसून? हा हे
माझी व्हिडिओ बघाल ना आता कळेल तुम्हाला कसं वाटलं ते.
तन्वी अशी जी ओरडत होती ना, मस्त मजा आली. आणि भाईने तिची व्हिडिओ काढलेली आहे, बघा आता तुम्ही त्याच्यामध्ये.
बाई तू व्हिडिओ काढलायस?
चला आता आम्ही निघतो, थोडेसे एक दोन फोटो काढतो आणि जातो घरी.
व्हिडिओ काढलायस? माझा माझा रे आकाश
चला आता आम्ही यातून सगळ्यातून फिरून निघालेलो आहोत. निघालो आम्ही घरी जायला. चला तर आता घरी जाऊन भेटूया अनिताला, जी आपल्यासोबत आज नव्हती फिरायला, बिचारीने मिस केलं.
पाठचं दाखव. <laughs>
भाई आता कुठे जाणार फिरायला घेऊन?
आता घरी दिवस संपला, पैसे घरी जाऊन वडे वडे मटन खायचं,
पण खायला आम्हाला काहीच नाही दिलं. पण
मटन नाही,
चिकन.
वडे आणि मटन जे आमच्या मम्मीने, सुगरण आईने बनवले, छान असं वडे आणि चिकन.
मटन नाही. आणि ह्यांची मम्मी आमची सुगरण आतू.
चला तर खाऊया. हा हिची लाडकी आतू आणि ही आतूची चोमडी. <laughs> चला बाय.